बुलढाणा जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी बालविवाह प्रतिबंधक शपथ रॅली, कॅन्डल मार्च, ग्रामसभा बालविवाह प्रतिबंधक ठराव घेऊन अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्थेने सरकारच्या बालविवाहमुक्त भारत मोहिमेला जाहीर केला पाठिंबा. केंद्र सरकारने नवी दिल्ली येथे देशव्यापी बालविवाह मुक्त भारत मोहीम सुरू केल्याने जिल्हा प्रशासनाने जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमोल डिघुळे, डॉक्टर मनोज डांगे, अध्यक्ष बालकल्याण समिती, ॲडव्होकेट वर्षा पालकर, ॲडव्होकेट अनुराधा वावगे, कार्यक्रम अधिकारी प्रमोद एंडोले, जिल्हा बाल संरक्षक अधिकारी दिवेश मराठे, चाइल्ड लाईन 1098 समन्वयक शेख शोएब, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी, आरोग्य विभाग, पंचायत विभाग, पोलीस विभाग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिजाताई चांदेकर, सचिव, भारतीय बहुउद्देशीय लोकशिक्षण संस्था, अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्थेचे संचालक संगीता गायकवाड, कार्यक्रम व्यवस्थापक योगेश डांगे तसेच संयुक्त विभागाने बालविवाह विरोधात रॅली, कॅन्डल मार्च, ग्रामसभा ठराव व शपथविधीचे आयोजन तसेच विविध कार्यक्रम जिल्ह्यात घेण्यात येत असून शहरातील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, aided high school, Shivaji high school, Bharat माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाविद्यालय बुलढाणा येथे कार्यक्रम घेण्यात आले. संध्याकाळी गुम्मी या गावात कॅन्डल मार्च रॅली काढून बालविवाह प्रतिबंधक शपथ घेण्यात आली. यामध्ये गावातील सरपंच, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, महिला, मुले, मुली यांनी जिल्हा बालविवाह मुक्त करणार असा संकल्प केला. अस्मिता Institute for Development Just Rights for Children या देशभरातील मुलांच्या हक्काच्या संरक्षणासाठी काम करणाऱ्या 250हून अधिक एनजीओ भागधारकांच्या राष्ट्रीय युतीचा एक भाग आहे. जिल्हाभरात शेकडो ग्रामस्थ, ग्रामप्रमुख, बालविवाह संरक्षण अधिकारी, ग्रामसेवक, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका, शिक्षक आणि महिला, मुले, मुली यांनी शपथ घेऊन प्रचंड ऊर्जेने कार्यक्रमात सहभाग घेतला. 27 नोव्हेंबर रोजी बालविवाह निर्मूलनासाठी महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी बालविवाह मुक्त भारत मोहीम जाहीर केली होती आणि तिला प्रतिसाद म्हणून जिल्ह्यात या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. त्यांनी देशातील सर्व ग्रामपंचायती आणि शाळांना बालविवाह विरोधी शपथ दिली. ही मोहीम 25 कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा केली जात आहे. यावेळी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल डिगोळे, बालकल्याण समिती अध्यक्ष डॉक्टर मनोज डांगे, बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट वर्षा पालकर, ॲडव्होकेट अनुराधा वावगे, अस्मिता संस्थेचे अध्यक्ष संगीता गायकवाड, प्रकल्प समन्वयक योगेश डांगे, समुपदेशिका प्रज्ञा झिने, कम्युनिटी सोशल वर्कर हर्षदीप वानखेडे, रोहित मेतकर, अक्षय सलामी, समन्वयक चाइल्ड लाईन शेख शोएब, सागर नरवाडे, निलेश चौथनकर, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, योगेश डांगे, प्रकल्प समन्वयक.
बालविवाह निर्मूलन प्रकल्प यांनी शपथ वाचन केले व हर्षदीप वानखेडे यांनी आभार मानले. Prime Media 24 साठी ढगे, नांदुरा, बुलढाणा.
आपण जिल्ह्यामध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी सर्वत्र विविध उपक्रम आपण हाती घेण्यात आलेले आहेत आणि त्या उपक्रमाचा प्रमुख उद्देश म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये सर्वांना या कायद्याच्या संदर्भातील सविस्तर माहिती देणे, त्याबाबतचा जनजागृती करणे आणि ह्या अनिष्ट प्रथेच्या विरुद्ध सर्वांनी लढा देऊन आपल्या समाजाला सुदृढ करणे हा त्याच्याबाबतचा प्रमुख हेतू आणि उद्देश आहे. याकरिता मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की जिल्ह्यामध्ये किंवा इतरत्र कुठेही ही बालविवाहाची अनिष्ट प्रथा जर का कुठे असेल, चालू असेल किंवा कार्यान्वित असेल तर त्याला आपण ठोस प्रतिबंध करण्यात यावा आणि सामूहिकपणे ही एक चळवळ आपण राबवून आपल्या बालकांना त्यांचा शैक्षणिक आणि सामाजिक अधिकार प्राप्त करून देऊन त्यांना एक सजग सुदृढ नागरिक बनवण्याचं आणि त्यांना एक राष्ट्रीय विकासाच्या प्रवाहामध्ये त्यांना आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्या समाजसुधारकांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत तो वारसा घेऊन आपली ही अनिष्ट प्रथा तात्काळ 21व्या शतकात कायमस्वरूपी बंद करण्यासाठी सर्व नागरिकांनी पुढे येऊन याला एक मोठा हातभार लावावा असं मी सर्वांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.